पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत अशी आज आपण तांदळाची भाकरी पाहणार आहोत. पहिल्यांदा तर मी आपल्या सर्वांची क्षमा मागते, खूप दिवस झाले व्हिडिओची वाट पाहत होते आपण, व्हिडिओ येऊ शकला नाही, त्यासाठी आपणा सर्वांची माफी मागते. उकड घेतलेली पाण्यावर थापलेली तांदळाची भाकरीची रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. त्यासाठी एका टोपामध्ये आपण एक ग्लास पाणी घेतलेलं आहे.
करता.
हे चार ते पाच भाकरीच्या अंदाजाने पाणी घेतलेलं आहे. पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत. एकाच वेळी सर्व पीठ नाही घालायचे, थोडं थोडं घालायचे. म्हणजे मी पहिल्यांदा तर चमच्याच्या साहाय्याने चार चमचे घातलेले आहेत आणि छान मिक्स करून घेते. साधारण अर्धा मिनिट मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी पाणी दिसतंय त्याच्यामध्ये, त्यामुळे त्यामध्ये आणखी थोडं पीठ घालणार आहे आणि छान मिक्स करून घेणार आहे. छान मिक्स करून झालेलं आहे. साधारण आपण एकच मिनिट पीठ घालून शिजवायचंय मोठ्या गॅसवर. जर आपल्याला मोठ्या गॅसवर जमत नसेल, हातावर वाफ येत असेल तर आपण छोटी गॅस करून सुद्धा एक ते दोन मिनिटं शिजू देणार आहोत. छान अशी आपली उकड काढून झालेली आहे. आता उकड कच्ची आहे की शिजलेली आहे कसं पाहायचं, तर पीठ हाताला गरम लागलं तर समजायचं आपली छान उकड झालेली आहे आणि पीठ हाताला भरड लागलं तर समजायचं थोडं उकड कमी आहे, तर आणखी दोन मिनिटं झाकण द्यायचं गॅस बंद करून टोपावर. आता आपण परातात घेऊन ते छान थोडं थंड करणार आहोत, हलकं, साधारण हलकं करणार आहोत, जास्त थंड नाही करायचं, गरमच पीठ असताना मळायचं. जर तुम्हाला गरम पीठ असताना मळता येत नसेल तर तुम्ही थंड करून देखील मळू शकता, पण थंड केल्यानंतर जास्त मळायला लागतं, त्यामुळे थोडं गरम आहेच तर पीठ मळून घ्यायचंय. हाताला पाणी लावत छान पीठ मळून घ्यायचंय या पद्धतीने. हाताला आणि पराताला पाणी लावून छान पीठ मळून झालेलं आहे आपलं. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे पाच ते दहा मिनिटं ठेवायचे, नाहीतर डायरेक्ट भाकरी बनवायला घेऊ शकता. चला तर आता आपण भाकरी बनवूया. त्यासाठी मी पीठ घेतलेलं आहे थोडंसं आणि ते थोडं पाणी लावून पराताला आणि हाताला मळून घेते थोडं. म्हणजे आपण ज्या मोदकाला ज्याप्रमाणे पीठ मऊ करतो त्याप्रमाणे पीठ मऊ करायचंय आणि त्याचा छोटासा भाग पीठ घ्यायचं. आपल्याला जेवढी भाकर बनवायची आहे, छोटी मोठी, त्यानुसार गोळा घेऊन छान या पद्धतीने.
गोळा बनवून झालेला आहे. आता आपण भाकर वळणार आहोत. त्यासाठी पराताला पाणी लावून घेतलेले आहे आणि बोट लावलेली बाजू वरती आणि अंगठ्याची बाजू खाली घेणार आहोत आणि तळव्याच्या साहाय्याने दाबत दाबत भाकर वळून घ्यायची. छान अशी तळव्याच्या साहाय्याने आपण भाकर बनवत जायची आणि पराताला अधूनमधून पाणी लावून घ्यायचे. छान आता भाकर वळून झालेली आहे. आता आपण ती व्यवस्थित करून घेणार आहोत बोटांच्या साहाय्याने, कुठे जाड पातळ राहिली असेल तर. तुम्ही पाहू शकता हलक्या हाताने बोटांना दाबून आपण कडा व्यवस्थित करून घेणार आहोत. आता ज्या तडकलेल्या कडा आहेत त्या आपण छान अशा बोटाने दाबून व्यवस्थित करून घ्यायच्यात आणि गोल फिरून घ्यायचं. याने भाकर आपली एकसारखी आणि व्यवस्थित होते. तुम्ही पाहू शकता अगदी पातळ आणि गोल भाकरी बनवून झालेली आहे. भाकरी बनवून झालेली आता ही आता भाजणार आहोत. बोटं लावलेली बाजू तव्यामध्ये टाकून छान शिजू देणार आहोत एका बाजूने. एका बाजूने छान शिजलेली आता पलटी करून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान खरपूस भाजून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अशी खरपूस भाजून झालेली आहे. आता आपण भाकर पलटी करणार आहोत. तुम्ही पाहू शकता अगदी हात न लावता टम्म फुगलेली आहे. मस्त अशी भाकरी तयार आहे. तुम्ही सुद्धा ही भाकरी बनवून पहा. एक ग्लास पाण्याने मोठ्या आहेत म्हणून चार बनलेले आहेत. तुम्ही छोटे छोटे बनवले तर पाच सुद्धा बनवू शकता. अगदी तुम्ही सुद्धा सहज बनवू शकता. तुम्ही बनवून पहा. जर तुम्हाला ही भाकरीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.